जालन्यात उद्या धनगर समाजाचा विशाल इशारा मोर्चा. सरकारला धनगर आंदोलनाची दाहकता अजून लक्षात आलेली नाहीये. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची पत्रकार परिषदेत माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोला काळे फासून समाज मोर्चात फोटो झळकतील. जालन्यात उद्या बुधवारी धनगर समाजाचा इशारा मोर्चा काढण्यात येणार आहे. उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी सकाळी आज उपोषणस्थळीच घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी जालन्यात दीपक बोराडे यांनी मराठवाडा मुक्ती संग्राम दिवसापासून अंबड चौफुली परिसरात आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. बोराडे यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून जालन्यात उद्या धनगर समाज इशारा मोर्चा काढणार आहे. या मोर्चाची माहिती देण्यासाठी आज बोराडे यांची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी सरकारला धनगर आंदोलनाची दाहकता अजून लक्षात आलेली नाहीये अशी खंत बोराडे यांनी बोलून दाखवली आहे. देवाभाऊ, तुम्हाला धनगर समाजानं भरभरून दिलं, आता तुम्ही धनगरांना दिलेला शब्द पाळावा अशी अपेक्षा उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी व्यक्त केली आहे. या आंदोलनाचा शेवट चांगला होईल असं सांगत धनगर समाजानं नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचे चांगले फोटो लावले, उद्या समाज त्यांचे फोटो काळे करून लावेल असा इशाराही बोराडे यांनी दिलाय. दरम्यान उद्या जालन्यात निघणारा धनगर समाजाचा मोर्चा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात मोठा मोर्चा असेल असा विश्वासही बोराडे यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
सरकारकडनं आम्हाला आतापर्यंत झिरो प्रतिसाद आहे. हे जे अधिकारी येतात हे आणि हे सरकार नाही आहे. आणि काल या ठिकाणी एस डी एम आले होते, आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, तुमचे कलेक्टर पन्नास किलोमीटर अंतरावर दिवसातून पाच वेळेस जातात, तुमच्या पाचशे फूट अंतरावर इथं महाराष्ट्रातल्या अडीच तीन कोटी धनगरांचा आवाज बनून मी या ठिकाणी आमरण उपोषण करतोय. कलेक्टरने इथं आलं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊ नका. सरकारने खरं म्हणजे या आंदोलनाची तीव्रता, या आंदोलनाची दाहकताच त्यांच्या लक्षात नाही आली. कालपर्यंत राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला माणूस या ठिकाणी येऊन गेला आणि आम्ही सरकारशी प्रेमानं बोलतोय. आमचं म्हणणं आहे, हा देश संविधानावर चालतो आणि त्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी एस टीच्या सूचीत छत्तीस नंबरला आमच्यासाठी आरक्षण रूपी अमृत दिलंय, ते या राज्यकर्त्यांनी बंद करून ठेवलंय. त्या आरक्षणाच्या मुक्तीचा संग्राम सतरा सप्टेंबरपासून आम्ही चालू केला. देवाभाऊ, बाबासाहेबांनी दिलंय नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते दोन हजार चौदा लोकसभेच्या अगोदर, त्यांनी ढोल वाजवून सांगितलं होतं की आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतासाठी वापर केला, असं मोठमोठ्यानं छप्पन इंचाची छाती वाजवून सांगितलं होतं. ते विसरलेत. देवाभाऊ, तुम्ही ज्यावेळेस बारामतीला आला होतात, माझ्यासारखे नऊ उपोषण करते आणि समोर लाखोंचा जनसमुदाय होता, कदाचित तो राज्यातला सगळ्यात मोठा जमाव असेल. तिथं आपण म्हणाले होतात की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मतासाठी तुमचा वापर केला आहे. माझा या आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झाला आहे. तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. देवाभाऊ, धनगरांनी तुम्हाला भरभरून दिलं हो, तुमचे आमदार, खासदार, मंत्री, तुम्हाला मुख्यमंत्री केलं, पण अजूनही तुम्हाला धनगरांचे उपकार फेडावे असं वाटत नाही. धनगरांच्या उपकाराची जाणीव तुम्हाला राहिली नाही. म्हणून हा इशारा देण्यासाठी उद्याचा मोर्चा बोलवला आहे की देवाभाऊ, तुम्ही दिलेला वादा आठवा. आणि मग त्या इशाऱ्यात काय सांगायचं ते मी उद्या सांगेल. मी आपल्या सर्व मीडिया बांधवांना नम्रतेने विनंती करतो, सामाजिक आंदोलनं अनेक होतात, राजकीय आंदोलनं होतात, आपण सर्व बांधव आमच्या या आंदोलनाचा आवाज बनताय, परंतु उद्याचं जे विराट असा इशारा मोर्चा होणार आहे, आपण जालन्यातले आहात सगळे, मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने एक वक्तव्य करतोय की उद्याचा मोर्चा हा जालना जिल्ह्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठा मोर्चा असेल आणि या राज्याच्या नाही, देशाच्या नाही, तर जगाच्या इतिहासातील पहिला मोर्चा असणार आहे की ज्या मोर्चामध्ये जितके माणसं सहभागी होतात तितक्याच आमच्या अहिल्यामाईंच्या लेकी आणि शाळकरी मुलं त्यांच्या शाळेच्या गणवेशात हातात पुस्तक घेऊन या मोर्चात सहभागी होणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक बांधवाला माझी नम्र विनंती आहे की जगात असा पहिल्यांदा मोर्चा होतोय. माझ्या माहितीप्रमाणे माणसांचे करोडोचे मोर्चे झाले असतील, त्यात महिला नव्हत्या, काही ठिकाणी महिला असतील थोड्याफार प्रमाणात असतील.
मुलं तर मला अजून दिसले नाही आणि शाळेच्या वेशात तर मी अजून पाहिले नाही. त्याच्यामुळे एक आगळा वेगळा संविधानाच्या मार्गानं, शांततेच्या मार्गानं आमचा संवैधानिक हक्क मागण्यासाठी आमचे लेकरं सुद्धा येणार आहे. कारण मी म्हटलंय, ही माझ्या आयुष्यातील धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील ही शेवटची लढाई आहे. त्याच्यामुळं आपण तर या ऐतिहासिक मोर्चाचे सर्वजण साक्षीदार होणार आहातच, पण राज्यातल्या कानाकोपऱ्यात जी जनता इथं आलेली नाही, जगाला हे चित्र दिसलं पाहिजे की धनगरांचा अशा पद्धतीनं मोर्चा निघाला आहे. म्हणून या मोर्चाची माहिती देण्यासाठी आणि आपण उद्याच्या आमच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्याला आपल्या माध्यमातून बळ द्यावं ही विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती. आपण आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो.